नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपला आधीचा जो व्हिडिओ आहे मंथली बजेट, त्याला तुम्ही अतिशय छान प्रतिसाद देताय, त्याच्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. आणि आजचा जो आपला टॉपिक आहे तो तुम्हाला थंबनेलवरून कळलाच असेल. आपले जे काय ब्लॉग जे काय आहेत ते फक्त ह्यासाठीच आहेत की मला जे काय आलेले अनुभव आहेत किंवा बजेट ठरवताना आपण ज्या काही चुका करतो त्या चुका केल्यामुळे आपला जो बजेट आहे तो डिस्टर्ब होतो आणि तो डिस्टर्ब झाल्यामुळे आपण सुद्धा डिस्टर्ब होतो, हिशोब लागत नाही, गणित लागत नाही. तर हे सगळं अवॉइड करण्यासाठीच मी तुमच्यासोबत मला आलेले जे काय अनुभव आहेत ते शेअर करणार आहे आणि नक्कीच त्याच्यामधून जो रिझल्ट आहे तो चांगला आलेला आहे, त्यासाठीच मी ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. सो नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ह्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. कारण सेव्हिंग करणं, बचत करणं किंवा ठरवलेल्या अमाऊंटमध्ये मॅनेज करणं हे कोणाला आवडत नाही आणि ह्यासाठीच मी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करते. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर कोणत्याही गोष्टीचा बजेट ठरवणं अतिशय गरजेचं आहे आणि पण त्या ठरवलेल्या बजेटपेक्षा जास्त खर्च होतो किंवा जास्त अमाऊंट लागते तर ती का लागते किंवा बजेटमध्येच आपण कसं मॅनेज करायचं आणि त्या मॅनेज करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या किंवा कोणत्या चुका आपल्याकडून होतात ह्याच्यावरच आपण डिस्कस करणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपण प्रॉपर कसं भाजीपाल्याचं जे काय मंथली बजेट आहे ते कशा पद्धतीने ठरवलं पाहिजे आणि ते ठरवताना कोणते पॉईंट्स एक्झॅक्ट लक्षात घेतले पाहिजे ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. पण आज मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे की तुम्ही जर बजेट ठरवताय पण बजेट ठरवूनसुद्धा जर तुमच्याकडून काही चुका होत आहेत तर त्या कोणत्या असू शकतात हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. महिन्याचं भाजीपाल्याचं बजेट ठरवताना सगळ्यात पहिला पॉईंट हा लक्षात घेतला पाहिजे आपण की महिन्याला किंवा आठवड्यासाठी आपल्याला किती भाजीपाला लागतो हे माहिती असणं गरजेचं आहे. आपण अमाऊंट त्यानंतरच डिसाईड करू शकतो किंवा बजेट तेव्हाच ठरवू शकतो जेव्हा तुम्हाला महिनाभरासाठी किंवा आठवड्यासाठी तुमच्या घरामध्ये भाजीपाला किती लागतो हे माहिती पाहिजे. त्याच्यामुळे ती जर गोष्ट तुम्हाला माहिती नसेल तर ती सगळ्यात आधी माहिती करून घ्या एक्झॅक्टली आणि त्यानंतरच तुम्ही ते बजेट ठरवू शकता. त्यानंतरचा दुसरा जो पॉईंट आहे तो आहे अननेसेसरी पर्चेसिंग. कधी कधी आपण बाजारात जातो आणि जेवढ्या जेवढ्या काय भाज्या आपल्याला आवडल्या त्या सगळ्या घेऊन येतो आणि म्हणजे आपण बजेट जेव्हा ठरवत नाही ना तेव्हा आपल्याकडून या अशा गोष्टी होतात आणि मग शेवटी 6 ते 7 दिवसानंतर किंवा 8 ते 10 दिवसानंतर फ्रीजमध्ये त्या भाज्या खराब झालेल्या दिसतात. पण ही अननेसेसरी पर्चेसिंग जी असते त्याचा डायरेक्टली जो अफेक्ट आहे तो मंथली बजेटवरतीच होतो. म्हणजे भाजीपाल्यासाठी जो काही तुम्ही बजेट ठरवला आहे त्याच्यावरतीच त्याचा पूर्ण अफेक्ट होतो. त्याच्यामुळे अननेसेसरी पर्चेसिंग तुमच्याकडून जर होत असेल तर ती सगळ्यात आधी बंद करा. आणि 10 पैकी 6 ते 7 स्त्रियांकडून हे होतंच आणि 6 ते 7 घरांमध्ये तुम्हाला फ्रीजमध्ये खराब झालेल्या भाज्या या दिसतीलच. त्याच्यामुळे अननेसेसरी पर्चेसिंग करणं बंद करा. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच मार्केटमध्ये भाजीपाला घेण्यासाठी जाणं. आता तुम्ही म्हणाल की हे पण म्हणजे ह्याच्यावर पण रिस्ट्रिक्शन आणायला पाहिजे का? पण ह्यावर रिस्ट्रिक्शन ह्यासाठी आणलं पाहिजे, जेवढ्या वेळा तुम्ही भाजी घेण्यासाठी मार्केटमध्ये जाल तेवढ्या वेळा तुमचा एक्स्ट्राच खर्च झालेला तुम्हाला दिसेल. कारण तिथे बाकीच्यासुद्धा अशा गोष्टी असतात ज्याची खरंच आपल्याला गरज नसते, पण ती बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की मला ह्याची खरंच गरज आहे किंवा नाही, ह्याची मला खरंच म्हणजे हे घ्यावं असं आपल्याला वाटतं. त्याच्यामुळे तुम्हाला आठवड्याभरासाठी जी काय भाजी लागते ती घेण्यासाठी आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच तुम्ही जा, त्याच्यामुळे सुद्धा बजेटवरती खूप जास्त परिणाम होतो. जेवढा वेळा तुम्ही मार्केटमध्ये जाल तेवढा वेळा तुमचा एक्स्ट्रा खर्च झालेला तुम्हाला दिसेल. हे त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे वीकली बजेट ठरवणं. मंथली बजेट ठरवण्यासाठी वीकली बजेट भाजीपाल्यासाठी ठरवणं अतिशय गरजेचं आहे, कारण महिन्याचा एकदाच भाजीपाला आपण घेत नाही, आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा भाजीपाला घेतो. त्याच्यामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी किंवा आठवडा सुरू व्हायच्या आदल्या दिवशीच तुम्ही त्या आठवड्याचा पूर्ण बजेट ठरवणं अतिशय गरजेचं आहे. ही गोष्ट तुम्ही जेव्हा करायला सुरुवात कराल ना तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच आपल्याकडून अननेसेसरी किती गोष्टी घेतल्या जातात आणि खरंच त्यांची गरज नसते. त्याच्यामुळे आठवडा सुरू व्हायच्या पहिल्या दिवशी किंवा आठवडा सुरू व्हायच्या आदल्या दिवशी तुम्ही पुढच्या आठवड्याचं बजेट ठरवणं अतिशय गरजेचं आहे. कारण भाजीपाला ही अशी गोष्ट आहे की ती खराब होतेच 8 ते 10 दिवसामध्ये, त्याच्यामुळे वीकली बजेट ठरवणं अतिशय गरजेचं आहे. हे जे काही पॉईंट्स आहेत ना हे खरंच म्हणजे तुम्ही जेव्हा त्या गोष्टी नोटीस करायला सुरुवात कराल किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा विचार करायला सुरुवात कराल ना तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच आपल्याकडून अननेसेसरी अतिशय खर्च जास्त होतोय. त्याच्यामुळे ह्या गोष्टी नक्कीच तुमच्या फायद्याच्याच असतील ही मी तुम्हाला पूर्णपणे गॅरंटी देते. भाजीपाल्यासाठी बजेट ठरवताना पुढचा जो पॉईंट आहे तो आहे की तुम्हाला हे कळलं पाहिजे की घरात आपण एक्झॅक्ट कुठल्या भाज्या रिपीट खाल्ल्या जातात किंवा कुठल्या भाज्या नाही खात तरीसुद्धा आपण त्या घेऊन येतो आणि आपल्याकडून त्या नाही केल्या जात नाही. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा की आपल्या घरामध्ये कुठल्या भाज्या जास्त खाल्ल्या जातात, त्याच्यामुळे त्या तेवढ्याच भाज्या आपण भाजी मार्केटमधून आणल्या पाहिजेत, अननेसेसरी एक्स्ट्रा काहीही आणलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे ही पण गोष्ट लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. आता मी एक टेंटेटिव्ह तुम्हाला एक कॅल्क्युलेशन सांगते की आठवड्यामध्ये 7 दिवस आहेत आणि 7 दिवसासाठी आपल्याला 14 मील लागतात, बरोबर. एक तर तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा दुपार संध्याकाळ असंच भाजी आपण करतो, त्याच्यामुळे आपल्याला आठवड्यातून 14 वेळा, मी ते तुम्हाला दिलेलं आहे. आठवड्यामध्ये 7 दिवस आहेत, 7 दिवसापैकी 14 दिवसा म्हणजे 14 टायमाचा आपल्याला मील पाहिजे. म्हणजे एक्झॅक्ट जर तुम्हाला बजेट करायचं असेल तर त्यासाठी डिटेल बजेट जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला डिटेल व्यवस्थित प्रॉपर बजेटसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. आठवड्यातून आपल्याला 14 मील करायला लागतात आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर त्यातले मला असं वाटते पूर्ण एखादा दिवस आणि एखादा दिवस आपण पकडू शकतो नॉनव्हेजसाठी, त्याच्यामुळे त्यातले 2 मील तर नॉनव्हेजसाठी जातात. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खातच असाल तर एखाद दिवशी तुम्ही अंडा करी करू शकता, तर तिथे तुमचे 3 मील गेले आणि आठवड्यातून एखाद दिवशी खिचडी किंवा मसाले भात आपण करू शकतो, तर असे गेले 4 मील. तर आठवड्यातून आता आपले 4 मील गेल्यानंतर 10 मील राहतात. 10 मीलपैकी आपल्याला हे सगळं डिस्ट्रीब्युशन करायचं आहे की आपल्याला 10 वेळा भाजी करायची. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला ऐकायला खूप म्हणजे कॉमेडी वाटेल तुम्हाला, पण खरंच हे वर्कआउट होतं आणि मी हे करते. त्याच्यामुळे आपल्याला आठवड्यातून 10 वेळा जे काय मील करायचं त्याच्यासाठी भाजी पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही भाजी घेऊ शकता. आता 10 वेळा आपण 10 भाज्या तर नाही घेऊ शकत, काही भाज्या आपल्याकडे रिपीट होतात, तर त्या पद्धतीने तुम्ही हे बजेट ठरवलं पाहिजे. आता 10 वेळा जे मील करायचं आहे त्याच्यापैकी आपण कडधान्य आहेत, पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, त्यानंतर कंदभाज्या आहेत, वेलभाज्या आहेत, अशा डिस्ट्रीब्युशन करून आपण एका टायमाला आपल्याला घरामध्ये किती भाजी लागते तेवढीच भाजी आणा, किंवा ती भाजी रिपीट होत असेल तर त्याच्या डबल भाजी आणा, पण उगाचच अननेसेसरी एक्स्ट्रा भाज्या घेऊ नका. म्हणजे फॉर एक्झाम्पल फ्लॉवर जर तुम्ही आठवड्यातून एकदाच खात असेल तुमच्या घरामध्ये तर तेवढाच फ्लॉवर घेऊन या, त्याच्यापेक्षा म्हणजे उगाच एक्स्ट्रा किंवा मोठा फ्लॉवर घेऊन येण्याची काहीच गरज नाही आहे. त्याच्यामुळे जेवढं लागतं ना तेवढंच घेऊन या. म्हणजे जी भाजी रिपीट होते ती म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला एका मीलला जर पाव किलो भाजी लागत असेल आणि ती भाजी जर तुम्ही आठवड्यामधून रिपीट करताय तर ती रिपीट होत असेल तर ती अर्धा किलोच भाजी घ्या तुम्ही. आणि आता सीझन थंडीचा आहे, त्याच्यामुळे तर हिरव्या पालेभाज्या वगैरे अतिशय स्वस्त झाल्यात, त्याच्यामुळे तिथे सुद्धा आपल्याकडून एक्स्ट्रा घेतल्या जातात. 20 रुपयामध्ये खूप भाजी येते, म्हणजे मला असं वाटते 4 लोकांसाठी पुरेल इतकी 20 रुपयामध्ये आता भाजी येते, कोणतीही पालेभाजी. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा अंदाज लावा की आपल्याला एका मीलसाठी किती भाजी लागते, तर त्या पद्धतीने ज्या भाज्या आहेत त्या घ्या. हे असे पॉईंट्स लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे तुमचा बजेट ठरवताना. त्याच्यामुळे मी पुन्हा रिपीट करते की मंथली बजेट ठरवताना एक्झॅक्ट तुम्हाला महिन्याला किती भाजी लागते हे माहिती असणं गरजेचं आहे. महिन्याची जर तुम्हाला भाजी नसेल माहिती तर ॲटलिस्ट आठवड्याभरासाठी तुम्हाला किती भाजी लागते हे माहिती असणं गरजेचं आहे. महिन्याच्या शेवटी टेन्शन नको असेल तर महिन्याच्या पहिलेच एक स्पेसिफिक किंवा टेंटेटिव्ह अमाऊंट तरी बाजूला भाजीपाल्यासाठी काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महिन्याच्या शेवटी त्याचं टेन्शन येणार नाही. तिसरी जी गोष्ट आहे ती आहे भाजीपाला खरेदी करताना अननेसेसरी पर्चेसिंग करू नका किंवा व्यवस्थित मॅनेजमेंट, व्यवस्थित प्लॅनिंग करूनच त्यांचं पर्चेसिंग करा, जेणेकरून अननेसेसरी जे परचेस होते ते होणार नाही आणि वायासुद्धा जाणार नाही. त्यानंतर आहे आठवड्याचा भाजीपाला एकतर आठवड्यातून एकदा किंवा मॅक्झिमम दोनदाच घ्या. जर तुम्ही जितका वेळ जास्त वेळ भाजीपाला घेण्यासाठी मार्केटमध्ये जाल तेवढा जास्त तुमचा खर्च होईल. आणि त्यानंतर एक्झॅक्ट आपल्या घरामध्ये लोकांना कोणती भाजी आवडते आहे किंवा कोणती भाजी आपल्या घरामध्ये रिपीट होते आहे ह्या गोष्टी लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे आणि ती गोष्ट लक्षात घेऊनच तुम्ही पर्चेसिंग करा. या अशा काही गोष्टी आहेत त्या भाजीपाल्याचा मंथली बजेट ठरवताना लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. भाजीपाल्याचा मंथली एक्झॅक्ट कसा बजेट ठरवायला पाहिजे हे जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा हा व्लॉग जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच मी ट्राय करेन पुढच्या 1-2 व्लॉगमध्ये तो शेअर करेन की एक्झॅक्ट आपल्याला खरंच कुठली भाजी किती लागू शकते. मी एखादं एक्झाम्पल देईन किंवा 2 ते 3 लोकांचं एक एक्झाम्पल देईन की 2 ते 3 लोकांसाठी इतका इतका खर्च येतो, तर त्याच्यावरून तुमच्या घरामध्ये जेवढे लोकं आहेत तेवढ्यावरून तुम्ही कॅल्क्युलेशन करून ते करू शकता. सो हा व्हिडिओ नक्की तुम्हाला कामी येईल अशी मी अपेक्षा करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हा नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण ह्या व्हिडिओमार्फत माझा जो काही हेतू आहे तो अतिशय चांगला आहे की जे मला अनुभव आलेले आहेत किंवा ज्या काही गोष्टी मंथली बजेट ठरवताना किंवा भाजीपाला घेताना, किराणा घेताना आपल्याकडून चुका होतात आणि त्या चुकांचा डायरेक्टली जो परिणाम आहे तो मंथली बजेटवरती होतो किंवा ज्या काही आपल्याकडून चुका होतात त्याच्यामुळे आपला बजेट डिस्टर्ब होतो आणि त्याच्यामुळे आपणसुद्धा डिस्टर्ब होतो, आपली फॅमिलीसुद्धा डिस्टर्ब होते. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अवॉइड करायच्या असतील तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही मी या ब्लॉगमध्ये सांगितल्यात त्याच्यावरती नक्कीच विचार करा आणि त्या पद्धतीने एकदा तरी तुम्ही तुमचं मंथली जे बजेट आहे भाजीपाल्याचं ते ठरवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच वर्कआउट होईल. सो पुन्हा आपण नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.